सोलापूर शहरात आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली. विडी घरकुल परिसरातील हिरामोती टॉवरच्या पाठीमागे असलेल्या गाडगीनगर येथील एका घरात अचानक आग लागली. या आगीमध्ये एका 40 वर्षीय महिलेचा होरपळून मृत्यू झाला आहे. गाडगीनगर येथील एका बिल्डिंगच्या दुसऱ्या मजल्यावर आग लागल्याची घटना घडली. या आगीमध्ये घरातील सर्वच वस्तू जळून खाक झाल्या आहेत. त्यामध्ये घरातील छत देखील पडल्याचं दिसून आलं. यामध्ये घरातील कपाटातील वस्तू, त्याचबरोबर घरातील लाईटचे मीटर बॉक्स देखील या आगीमध्ये पिघळल्याचं दिसून आलं. त्याचबरोबर घरातील चारही भिंतींबरोबर बाहेरच्या भिंती देखील आगीच्या लोळात काळ्या पडल्याचं दिसून आलं. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशामक दल दाखल होऊन आग आटोक्यात आणली. पण या आगीमध्ये पल्लवी प्रवीण सग्गम वय वर्ष 40 यांचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेची नोंद सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी झाली असून आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. या घटनेचा अधिक तपास MIDC police करत आहेत.